तर भाई फायनली मी माझं स्वप्न नाही का, जे माझं स्वप्न होतं की सोलो ट्रॅव्हलिंग करायची आहे आणि थोडं जरी का होईना पण जगण्याचा प्रयत्न करायचा, आनंदित जगण्याचा प्रयत्न करायचा, ते ना मी लाईफ जगायला सुरुवात केली असं मला वाटतंय माहिती आहे का. हा छोटासा प्रश्न आहे, छोटासा माझा म्हणजे छोटासा ट्राय आहे माझा आणि तो मी करतोय. याच्यामध्ये मला एवढा आनंद आहे ना. ही काय लय मोठी ट्रिप नाही आहे, ही काय खूप मोठी ट्रिप नाही आहे, लडाखची ट्रिप नाही आहे, पण ही छोटीशी ट्रिप ना मला खूप आनंद देऊन चालली आहे. तर thank you भाई, सपोर्ट ठेवा. आता आपण ना ही आपली गाडी, आता गाडीला फुल असेंबल वगैरे करतो, पूर्ण हेल्मेट वगैरे, ठीक आहे. तो व्ह्यू घेऊ आणि आता सध्या गोप्रो वगैरे ठेवून देऊ आणि डायरेक्ट शनी शिंगणापूरच्या तिथला व्ह्यू घेऊ. चालतंय, चला.
मला काहीच गम नाही भाई. मी ना आता म्हणजे फुल एकदम नाही का गम सोबत लढण्याची तयारी 25मध्ये, 2025मध्ये.
सिनेमॅटिक व्ह्यू आहे ना भाई.
म्हणून मला ना आता छोट्या छोट्या प्रॉब्लेम्समध्ये, पुन्हा छोट्या छोट्या म्हणजे गोष्टीमध्ये असं अडकून नाही राहायचं आता, माहिती आहे का. प्रॉब्लेम आला गेला भोसड्यात, लगेच त्या प्रॉब्लेमसोबत ना सॉल्युशन काढायचा प्रयत्न करतोय मी. म्हणजे आता माझं तसं माइंडसेटच झालं आहे, माहिती आहे का. म्हणून मी आता ना हा व्ह्यू एन्जॉय करतोय, गाडी जाताना एन्जॉय करतोय, ह्या सिनेमॅटिक व्ह्यू जो आहे ना तो एन्जॉय करायचा प्रयत्न करतोय. म्हणून भाई ना रिलॅक्स राहायचा विचार चालू आहे आता इथून पुढं, माहिती आहे का. म्हणजे जास्त टेन्शन नाही घ्यायचं, फक्त ना जे आता पुढचं 2025चं ना एमच ते रिलॅक्स राहायचं, करत राहायचं आणि करत राहायचं, म्हणजे व्लॉग टाकत राहायचे, टेन्शन कमी घ्यायचं, म्हणजे चालतंय ना चालू द्यायचं बरं का. म्हणजे असं अडकून नाही राहायचं की हे नाही आपल्याकडं ते नाही. आपण आता त्या गोष्टीमधून फायनली कमान आली आहे, कमानामधून 5 किलोमीटर आहे आता राहिलेले, 5 किलोमीटर आता जाऊ आपण.
मी फायनली ना शनी शिंगणापूरमध्ये आलेलो आहे. शनी शिंगणापूरच्या बॉर्डरवर आहे आणि मी तुम्हाला इथले ना काहीतरी मेजर मेजर जे मायनर मायनर जे स्कॅम्स आहेत ना ते तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही नवीन येत असाल ना, तुम्ही हे स्कॅमपासून वाचाया, माहिती आहे का. ह्या स्कॅमपासून ना वाचलात ना तुम्ही तर तुमचे थोडेफार पैसे वाचतील आणि तुमची श्रद्धा पण नीट राहील. तिथं आलात ना तर वैयक्तिक स्वतःचं तेल घेऊन या आणि बाकी काही दुसरं आणायची गरज नाही आहे. जर तुमच्याकडे पैसे असतील जास्त, जर तुम्हाला तुमच्या त्या शिलावर जर तेल वतायचं असेल, शिलावर जर तेल वतायचं असेल तर तुम्हाला पैसे द्यावे लागतात.
आणि असं तेल जे आहे ना ते बाकीच्या ड्रममध्ये वगैरे टाकावं लागतं आणि ते तेल पुन्हा मग त्या पाईप थ्रू जात असतं. तर ते तुम्हाला ना मी दाखवतो व्हिडिओमध्ये, आता पुढे बघा. आणि पुन्हा पार्किंगचा सुद्धा स्कॅम आहे. पार्किंगला म्हणून तुम्हाला तिथं अडवतात आणि ते तुमच्याकडून पैसे एक्स्ट्रा चार्ज करतात. पण फ्री पार्किंग म्हणून काय करतात, फ्री पार्किंग म्हणून गाडी लावून घेतात, परंतु दुसरे जे त्यांच्याकडून जे दुसरे पूजाचं वगैरे जे सामान आहे ना ते म्हणजे खूप हाय प्राईज करून विकून टाकतात, माहिती आहे का. त्यामुळे ना तुम्हाला जर पूजा वगैरे करायची असेल किंवा काही करायचं असेल ते वैयक्तिक तुमचं सामान आणा आणि वैयक्तिक तुम्ही पूजा करा आणि तेल वगैरे वैयक्तिक घरून आणा. फ्री पार्किंगच्या नादात नाही. पुढे पार्किंग आहे गाड्यांना, पुढे फ्री पार्किंग आहे, पार्किंगला पैसे नाही आहेत आणि असले तरी काय 20-30 रुपये आहेत. ठीक आहे, चालतं. चला पुढे तुम्हाला स्कॅम दाखवतो. आणि काही निगेटिव्ह गोष्टी आहेत, काही पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. 100% खूप घेण्यासारखे आहेत, काही नाही घेण्यासारखे आहेत. त्याच्यामुळे ना ठीक आहे, चला मग आता बघू आपण पुढे काय काय होतं.
हे बघा इथं फ्री पार्किंग म्हणून लावलेलं आहे बरं का.
नानाला बी सांगितलंय.
पण इथं विषय कसा आहे माहिती आहे का, त्यांनी माझ्या गाडीचा नंबर बघितला आणि मला म्हणतं ए अंबाजोगाई, माझ्या गाडीचा नंबर आहे MH 44.
हो हो सांगतो मी त्यांना, सांगतो.
मला लगेच म्हणतं ए अंबाजोगाई, म्हणलं मी इथलाच आहे भावा.
हो
फायनली मंदिरामध्ये पोहोचलो होतो आपण, मंदिराच्या द्वारावर.
इथं नाही का फ्री सेवा आहे, चप्पल ठेवू शकतो आपण.
हे ना भाई मंदिर लय भारी केलेलं आहे बरं का. पण एक गोष्ट आहे त्याच्यामध्ये की बुवा मंदिरामध्ये ना कॉम्प्रोमाइज नावाचा प्रकार नाही केलेला पैसे खर्च करताना ट्रस्टने बरं का. काही काही गोष्टी यांच्या एवढ्या भारीत ना भाई, नाद खुळा. आणि म्हणजे तुम्ही याच्यामध्ये कोरीव काम बघा तुम्ही, ह्याच्या एकदम मस्त हे पिलर बघा तुम्ही, पिलरमध्ये काय काय भारी केलेले आहे. पिलरमध्ये मस्त देवांच्या मूर्त्या केलेल्या आहेत, पिलरमध्ये स्वास्तिक काढलेले आहे. भारी आहे यार, नाद खुळा आहे. म्हणजे आवड यावं असं, टुरिझम व्हावं असं काहीतरी केलेलं आहे ट्रस्टनी. ट्रस्टनी काम भरपूर केलेलं आहे, ट्रस्टच्या स्वच्छता वगैरे. आता इथं पाय धुऊ आपण मस्तपैकी फ्रेशमध्ये. पाय धुतले ना तिथं पुसायला पण आहे पुढं. आता तुम्हाला स्कॅमचं मी खरं वैशिष्ट्य सांगतो. आपण पानं वगैरे आणलेले ते इथं नारळ वगैरे बघा इथं कॅरेटमध्ये वगैरे इथं नाही का, कॅरेटमध्ये वगैरे इथं सगळे ते धागे, सगळे फुलं वगैरे सगळे इथं देवासमोर व्हायचं नाही. आपली श्रद्धा काय आहे, देवासमोर व्हायला आणलेलं आहे ना ते बाहुल्या वगैरे सगळे इथं आपल्याला ठेवून द्यावं लागते बरं का.
ये तो सिर्फ ट्रेलर है, अभी बाकी है.
आता तुम्ही फक्त ना गर्दी बघा भाई, गर्दी, गर्दीचा नाद खोळा आहे. आज शनिवार आहे आणि शनिवारीच मी आलेलो आहे बरं का. आणि बाहेरचे एवढे लोक येतात भाई बरं का, एवढे दान करतात भाई इथं, नाद खुळा बरं का. एवढे लोक येतात भाई, म्हणजे एवढे म्हणजे एवढे सगळे असे काही ना काही बोलायलेले, काही ना काही करायला लागलेले, काही ना काही गीत म्हणायलेले, भारी वाटतं, एक नंबर. आणि शिलालेख तर बघा ना किती काळी खप्प आहे. आणि तुम्हाला तर स्कॅम सांगितलं ना मी दुसरा, तो इथं आहे बघा, तुम्ही आता दिसत असेल व्हिडिओजमध्ये, लोक ना तेल वाटायला लागलेत बघा. जे तेल वाटायला लागले होते ना लोक, त्यांचं ते तिथं मोटर केलेली आणि त्याच्यावरती त्या शिलालेखवर जी नाही का अशी पिंडीवर नाही का आपल्या महादेवाच्या पिंडीवर जसं ती वरचं मडकं ठेवलेलं असते, तसं ते त्या मडक्यामध्ये येते आणि त्या मडक्यामधून पिंडीवर वाहते, असा विषय तो, असा स्कॅम आहे. पण ठीक आहे, काय अडचण नाही आहे, चलता आहे. आता गर्दी बघा भाई तुम्ही, मी तर लय फसलो होतो गर्दीमध्ये.
चलो भैया आगे आगे चलो, चलो आगे भैया, लाइन में लगे। चलो एक जगह पर रुको मत, चलो आगे, मोबाइल बंद करो.
मंदिराच्या बाहेरचा हे बघा, इथं कुंड बघा किती मस्त आहे, मस्त आहे बरं का. ते दान करण्यासाठी दानपेटी पात्र ठेवलेलं आहे, एक नंबर आहे बरं का, भारी आहे. काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला ना, हे मस्त आहे. आता आपण प्रसाद वगैरे घेऊ. प्रसाद इथं 20 रुपयाला आहे बरं का. हो, इथला प्रसाद लय भारी बरं का, नाद खुळा प्रसाद. हे बघा, मी घेतलं 3 पॅकेट.
नमस्कार गाईज, आज मी ना शनी शिंगणापूर या देवस्थानाला आलोय माहिती आहे का. देवस्थानाला आलोय म्हणजे नुसता फोटो घ्यायचे, व्हिडिओ घ्यायचे आणि लगेचच चालल्या जायचं असं नाही आहे. एक तास तरी इथं बसलं पाहिजे माहिती आहे का. एक तरी तास इथं बसून ना हे इथलं अनुभवलं पाहिजे. ही गोष्ट ना इथली जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ना ती आपल्यामध्ये समाविष्ट केली पाहिजे माहिती आहे का. आणि हे समाविष्ट केलेल्या पॉझिटिव्ह एनर्जीला ना आपल्याला ना सांगायचं की आपल्यामधली स्वतःची निगेटिव्हिटी संपवायची आणि ती निगेटिव्हिटी संपवून आपल्याला आनंदी राहायचा प्रयत्न करायचा आहे, असं मला वाटतं बरं का. उगाच यायचं आणि दर्शन घ्यायचं, स्टेटस वगैरे टाकायचं, निसट चाललं जायचं असं नाही करायचं. यायचं, रिलॅक्स राहायचं, दर्शन वगैरे घ्यायचं, एक तास तरी इथल्या पॉझिटिव्ह एनर्जीला महसूस करायचं आणि नंतर चालल्या जायचं. म्हणजे आपल्याला काहीतरी नवीन केल्याची फिलिंग येते. खरं आहे ना? Bye bye.
हे बघा इथे, इथून व्ह्यू पण येते. हा मागलचा व्ह्यू आहे बरं का. मी तुम्हाला आता मगाशी पुढचा व्ह्यू दाखवला होता, मागलचा व्ह्यू आहे. इथं दुसरे दुसरे पण मस्त मस्त आहे बघा. इथं वर्स्ट ही गोष्ट आहे, तेच रियूज करतात. बरं ठीक आहे, जाऊ द्या, काही ना काही गोष्ट चांगली पण असते, काय अडचण नाही. पण मंदिराच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज नाही केलेला ट्रस्टनी, त्याच्या बाबतीत मानावं लागेल बाई.
भाई पैसा गेलाय पण भाई असं मंदिर बनवले ना भाई, नाद खुळा भाई बरं का, एक नंबर. काय ती बनवली भाई मूर्त्या आणि काय ते ओके झालंय सगळं. ट्रस्टाना मी 5 वर्षाखाली एकदा आलेलो तेव्हा एवढं भंगार होतं का नाही, आता ट्रस्टने एवढं भारी काम केलेलं आहे. काही वर्स्ट गोष्टी आहेत ठीक आहे, पण काही काही गोष्टी खूप भारी झालेल्या आहेत. ती म्हणजे समोर तुम्हाला दाखवतो आता. काय व्ह्यू येतोय भाई. आणि नाईटला तर इथे एकदम मस्त लाईट वगैरे राहतात भाई, एक नंबर. खाली थोडी घाण आहे पण खर्च केलाय भाई.
चला भाई आता वापस. मस्तपैकी इथं धागा वगैरे बांधा बरं का भाई, काळा धागा बांधणं गरजेचं आहे. शनी शिंगणापूरला आलं ना एक नंबर धागा वगैरे बांधून देतात. आणि मार्केट पण खूप भारी आहे बरं का, इथं खरेदी वगैरे करायला एक नंबर आहे. फक्त हे जरा काय अडचण नाही आहे इथं, खरेदी वगैरे करा तुम्ही या मार्केटमध्ये. खरेदी वगैरे करायला मार्केट एकदम छान आहे. मार्केटमध्ये विविध प्रकारचे काहीही भेटतं.
तर तुम्ही बघितलं तिथं स्कॅम कसा होत होता की बरेच नाही का लोक असे ते भाई काय पण हो जा माहिती आहे का, माझं आज ना पहिलं ड्रीम जे होतं ना ते कंप्लीट झालं भाई. मी आज ना शनी शिंगणापूर पूर्ण फिरून आलोय, एवढं भारी वाटतंय ना भाई मला, नाद खुळा भाई बरं का. जे मी विचार केला होता ना ते मी करू शकलो. आणि तिथल्या स्कॅमबद्दल मला सांगायचं होतं, स्कॅमचा कसा विषय आहे आता बऱ्याच लोकांनी म्हणजे मला ती बरोबर आहे की नाही तुम्हीच सांगा, कारण ही सिस्टीम आहे. ही सिस्टीममध्ये कसं प्रत्येकाने प्रत्येकाचं पोट भरण्यासाठी केलेलं ती सिस्टीम आहे. तीच गोष्ट परत त्याच लोकांना विकली जाते आणि त्यांची कमी रेट असतं माहिती आहे का. म्हणजे प्रत्येक ठिकाणी असंच आहे. आपल्याला वाटतं ती खूप वर्स्ट आहे का काय आहे का काय कळत नाही, पण ते पोट भरण्याचं साधन आहे यार, त्याला आपण काही करू शकत नाही माहिती आहे का, त्यांचं पोट आहे त्याच्यावर. त्याच्यामुळे जे जे करतंय ना ते तसं ते एक तर आपल्याला ती श्रद्धा बघून, आपली श्रद्धा असते ती फुलताली घेऊन जायचं आणि आपण ते तसं करायचं, ते आपल्याला वेगळं वाटतं यार, पण त्यांच्यासाठी ते नवीन नाही आहे. ठीक आहे सर, चला ज्याची त्याने ज्याचे त्याचं पोट भरण्यासाठी केलेलं ते सिस्टम आहे, त्याच्यामुळे आपण एवढं काही वाईट वाटून घ्यायचं काही काम नाही आहे. ठीक आहे.
हे जाऊ दे बघा आता हे बैलगाडीवर ना एवढं भारी ते काका ना,
मामा वर हात करा.
इथंच मी माझं ब्लॉग संपवतो.
ओ मामा हात वर करा, आनंद येऊ का?
आणि या काकांनी हात वर केला.